नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता व याचबरोबर Namo Shetkari महासन्मान निधी योज- निधी योजनेचा पाचवा हप्ता राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही दोन्ही हप्ते एकूण चार हजार रुपयाचे जमा करण्यात आलेले आहेत आणि ना- राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. परंतु भरपूर शेतकऱ्यांचे एकच प्रश्न आहे की दादा, आम्हाला पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याचे पैसे आमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, परंतु Namo Shetkari योजनेच्या पाचव्या हप्त्याचे पैसे आमच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. मग यासाठी कोणतं काम करावं लागेल आणि ते काम केलं तर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार किंवा हे पैसे का नाही का खात्यामध्ये आले नाहीत, हे येण्यासाठी शेतकऱ्यांना कोणती कामं करावी लागणार? काही शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता आलेला आहे, काही शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा आलेला आहे, काही शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता आलेलाच नाही, काही शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा सुद्धा आलाच नाही. मग हे हप्ते सगळे येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्त्वाची कामं करायची आहेत, ती कामं कोणती करायची मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिस-, दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, काल देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्र दौरा होता आणि ठीक बारा वाजता यवतमाळ येथून पोहरादेवी येथून जे काही कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाअंतर्गत पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याचं वितरण झालं आणि याचबरोबर आपल्या राज्य सरकारने चालू केलेली योजना म्हणजेच Namo Shetkari महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्याचं सुद्धा वितरण करण्यात आलेलं आहे आणि मोदी पंतप्रधान न-, न-, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे वितरण करण्यात आलेलं आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर पाहिलं तर भरपूर शेतकऱ्यांचे एकच प्रश्न आहे की दादा, आम्हाला पीएम किसानचा अठरावा हप्ता भेटलेला आहे, आमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, परंतु नमो शेतकरीचा पाचवा हप्ता आमच्या खात्यामध्ये जमाच झाला नाही. याचे तीन कारण आहेत मित्रांनो. याच्यामध्ये सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरीचा सुद्धा दोन्ही हप्ते भेटलेले नसतील तर त्यांची रिझन, त्यांची कारणं सांगणार आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा भेटलेला आहे, नमो शेतकरीचा भेटलेला नाही, त्यांना तो हप्ता मिळवण्याकरिता कोणतं काम करायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, सर्वात प्रथम म्हणजे लँड रेकॉर्डचा प्रॉब्लेम असतो. म्हणजे तुमच्या नावावर जमीन असून सुद्धा देखील ते लँड रेकॉर्डमध्ये तुमचा नो जर दाखवत असेल तर लवकरात लवकर तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन भेट द्यावी. मी तुम्हाला वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न करतो की तुमचे जी तीन प्रॉब्लेम खूप महत्त्वाचा आहे, जे की तुम्हाला ते तीन कारण ते तीन प्रॉब्लेम यस असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचा त्याच्यातलाच महत्त्वाचा एक महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे लँड सीडिंग म्हणजे लँड रेकॉर्ड, म्हणजे तुमचे नावावर जमीन आहे किंवा नाही, तिथं जर यस असेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचे लाभार्थी म्हणून पुढे ग्रा-, ग्राह्य धरले जाईल, अन्यथा नाही, अन्यथा ग्राह्य धरल्या जाणार नाही. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे जे काही तुमचं ई के वाय सी आहे. जर शेतकऱ्यांनी जर पीएम किसान योजनेची जर ई के वाय सी केलेली असेल तर त्यांना पीएम किसान आणि Namo Shetkari योजनेचे हप्ते भेटतील. परंतु याचबरोबर आधार सीडिंग, आता जे काही शासनाचे काही पेमेंट येतात शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये येतात, तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. जर शेतकऱ्यांना जर पीएम किसानचा जर अठरावा हप्ता आलेला असेल आणि नमो शेतकरीचा जर आलेला नसेल तर त्या शेतकऱ्यांना घाबरून जायचं काही कारण नाही, कारण की जे काही शासनाचे राज्य सरकारचे पेमेंट असतात, जे काही युनियन बँक ऑफ इंडिया आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, किंवा जे काही national bank, Punjab national bank आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, या सर्व बँकेचे प्रॉब्लेम जर सर्व्हर डाऊन असेल तर शासनाचं पेमेंट याला थोडा लेट लाग वेळ लागतो किंवा जे काही भरपूर शेतकऱ्यांच्या जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये सुद्धा हे सर्व पेमेंट जे आहे ते थोडं लेट येत असतं. आणि भरपूर शेतकऱ्यांचा आता एकच प्रश्न आहे की दादा मला पी एम किसान योजनेचा काल अठरावा हप्ता जमा झालेला आहे, परंतु Namo Shetkari योजनेचा हा पाचवा हप्ता जमा झालेला नाही. तर त्याही शेतकऱ्यांना घाबरून जायचं काही कारण नाही, कारण की जे काही मागचा Namo Shetkari योजनेचा पा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकवीस ऑगस्ट रोजी जमा झाला, जमा शासनाच्या माध्यमातून जमा करण्यात आला, परंतु शास शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते चार पाच दिवस लेट पैसे आले, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना काही घाबरून जायचं कारण नाही. जर काल जर शासनाच्या माध्यमातून पैसे जमा झाले असतील नमो शेतकरीचे तर ते तुमच्या खात्यामध्ये दोन ते तीन दिवसामध्ये येतील, कारण की जे काही राज्य सरकार जे काही डीबीटी प्रणाली आहे त्याच्यामध्ये जे काही आता आपण जर पाहिलं तर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीस तारखेला जमा झालं, परंतु माझं स्वतःचं उदाहरण द्यायचं जर झालं तर जवळपास तीन ते चार दिवसांनी लेट ते पेमेंट आलं, म्हणजे तीस तारखेला जमा झालेलं पेमेंट ते तीन तारखेला आलं, म्हणजे तीन चार दिवस लेट हे पेमेंट आलेलं आहे. तर शेतकऱ्यांना याच्यामध्ये थोडं घाबरून जायचं काही कारण नाही. तुम्हाला जर पी एम किसान योजनेचा पाच अठरावा हप्ता आलेला असेल तर तुम्हाला Namo Shetkari योजनेचा सुद्धा पाचवा हप्ता शंभर टक्के एकशे एक टक्का गॅरंटेड येणार म्हणजे येणार. परंतु जर तुमचा लँडचा प्रॉब्लेम असेल, आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा ई के वाय सी केलेलं नसेल, असे जर प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला नमोचा सुद्धा हप्ता येणार नाही, पी एम किसानचा सुद्धा येणार नाही, हे दोन्ही सुद्धा तुमच्या खात्यामध्ये हप्ते येणार नाहीत. त्यामुळे हे तुम्हाला तुम्हाला खूप महत्त्वाची गरजेची माहिती आहे आणि ती माहिती तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. तर मित्रांनो आपण जर पाहिलं तर काल देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याचं वितरण झालं आणि एकूण देशातील साडेनऊ कोटी शेतकऱ्यांना एकोणीस हजार कोटी रुपयाचं पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याचं वितरण झालं आणि पी एम किसान योजने योजनेच्याच अठराव्या हप्त्यासाठी आपल्या राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र होते आणि नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपये पी एम किसानचे जमा झालेले आहेत. परंतु Namo Shetkari योजनेचाच काय प्रॉब्लेम आहे, ज्याच्यामध्ये Namo Shetkari योजनेचं जे काही अकाउंट आहे ते जिल्हा मध्यवर्ती बँकेचं आहे, त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेचं डीबीटी जी काही प्रणाली आहे थोडी लेटच आपल्याला म्हणावी लागेल असंही सांगू शकतो, कारण की जे काही बाकीचे अगोदरचे जे काही पेमेंट ट्रान्सफर झाले त्यालाही वेळ लागला. याचबरोबर आता आपण जर पाहिलं तर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेचं अकाउंट दिलं होतं शासनानं, त्याही बँकेच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचे अनुदान वाटप तिकून ट्रान्सफर होऊन सुद्धा इकडं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यायला भरपूर दिवस लागले किंवा हे प्रॉब्लेम आहेत. परंतु ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर बँकेचं सुद्धा सर्व्हर प्रॉब्लेम प्रॉब्लेम असतो. जर बँकेचा जर सर्व्हरचा प्रॉब्लेम असेल तर फोनपेचं सुद्धा पेमेंट होत नाही, याचबरोबर गुगल पेचं होत नाही किंवा कोणताच यू पी आयचं पेमेंट होत नसतं. जर यू पी आयचंच पेमेंट होत नसेल तर डीबीटीचं पेमेंट तर होणारच नाही, असंही मी तुम्हाला या निमित्तानं सांगू शकतो. तर मित्रांनो जर तुम्हाला जर पी एम किसानचा अठरावा हप्ता जर आलेला असेल तर तुम्हाला नमो शेतकरीचा पाचवा सुद्धा हप्ता येणार आहे, ही मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर आता विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता आता कोणत्याही क्षणी लागू शकते, त्यामुळे आता विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा नमो शेतकरीचा पाचवा हप्ता वितरित केलेला आहे. पी एम किसानचा सुद्धा अठरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तुम्हाला जर हेच स्टेटस चेक करायचं असेल तर तुम्ही P M Kisan dot government dot in या वेबसाईटवर भेट देऊन तुम्ही तुमचं पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याचं स्टेटस चेक करू शकता. याचबरोबर नमो शेतकरीची सुद्धा एक वेगळी जे काही वेबसाईट आहे ती सुद्धा वेबसाईट मी तुम्हाला या, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देऊन टाकेल, त्याच्यामध्ये तुम्ही चेक करू शकता. जर तुमचे जर प्रॉब्लेम काही नसतील, तुम्हाला जर रेग्युलर हप्ते येत असतील, पी एम किसानचा हप्ता आलेला असेल तर नमो शेतकरीचा जर आलेला नसेल तर तुम्हाला कोणतंही काम या ठिकाणी करायची गरज नाही. फक्त तुम्हाला ते तीन प्रॉब्लेम तुमचे यस असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तीन प्रॉब्लेम जर तुमचे यस असतील तर तुम्हाला कोणतंही वेगळं काम करायची गरज नाही. तर मित्रांनो आता याच्यामध्ये पाहायला गेलं तर काही काल शेतकऱ्यांनी कमेंट केलेल्या होत्या आणि त्या कमेंटमध्ये असं मला दिसून आलं की बा शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे, काही शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता आलेला आहे परंतु पी एम किसानचा आलेला नाही. जर त्याही शेतकऱ्यांचा असं जर प्रॉब्लेम असेल, त्यांना नमो शेतकरीचा आलेला आहे, पी एम किसानचा जर आलेला नसेल तर आज आजच्या रविवारपर्यंत आज आजच्या दिवसामध्ये त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. आता भरपूर शेतकरी म्हणतील की आज संडे आहे, रविवार आहे, बँकांना सुट्टी आहे, मग पैसे कसे जमा होतील? तर त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आज रविवार जरी असला तरी शासनाच्या माध्यमातून कालच ते पेमेंट ट्रान्सफर झालेलं आहे. त्यामुळे पेमेंट जर ट्रान्सफर झालेला असेल परंतु बँकेच्या माध्यमातून थांबवून घेतला असेल तर ते कोणत्याही कोणत्याही दिवशी किंवा कोणत्याही वेळेला ते सोडत सोडल्या जात असतं. त्याच्यामुळे याच्यामध्ये काही म्हणजे रविवार जरी असला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मित्रांनो स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, युनियन बँक ऑफ, सगळ्याच बँकेच्या माध्यमातून हे सर्व पेमेंट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ट्रान्सफर व्हायला थोडा वेळ लागत आहे. तुम्ही पाहिलं तर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान सुद्धा चार पाच दिवस लेट आलं, नमो शेतकरीचा सुद्धा मागालचा हप्ता लेट आला आणि हा सुद्धा लेट आला, लेट येत आहे. आणि जर असा जर वेळ लागत असेल तर तुम्हाला हप्ता येणार नाही असं काही नाही, दोन दिवस वाट बघा, दोन दिवसामध्ये तुमचे सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरीचा हप्ता का नाही आला याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.